सध्या लग्न जुळवताना जात, धर्म, पत्रिका पाहिली जाते, परंतु यामुळे लग्न यशस्वी होतात असं काही नाही. त्यामुळे पालकांनी मुलं मुली स्वावलंबी आहेत का, सक्षम आहेत का याचा विचार केला पाहिजे, तर भविष्यात लग्न यशस्वी होतील, असे प्रतिपादन महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांनी केले. महर्षी वाल्मिकी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित कोळी समाजाच्या वधूवर मेळावा झाला, त्यावेळी त्या प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. आदाटे म्हणाल्या, सध्या वधूवर मेळावे मोठ्या प्रमाणात भरतात, परंतु त्या ठिकाणी वधूवरांऐवजी पालकच असतात. वास्तविक पाहता मेळाव्याला मुला मुलींनी हजेरी लावली पाहिजे. एकमेकांना भेटून विचार जाणून घेतले पाहिजेत. पालकांनी मुलांवर लग्नाचं नातं अजिबात लादू नये. लादलेलं नातं फार काळ टिकत नाही. त्यापेक्षा पालकांनी मुलांना स्वावलंबी बनवून लग्नाचा निर्णय घेण्यास त्यांना सक्षम केलं पाहिजे. त्या पुढे म्हणाल्या, लग्न जुळवताना जात, पत्रिका, गुण, नाडी याला प्राधान्य दिलं जातं, परंतु मुला मुलींची मनं जुळली पाहिजेत. हल्ली लग्न जुळवताना बाजार मांडला जातो, नात्यांचा व्यवहार होत आहे. त्यामुळे लग्न जुळवणाऱ्या दलालांचा सुळसुळाट झालाय, त्यांचे दर ठरलेत, हे फारच भयानक आहे. अशा दलालांमुळे मुला मुलींची फसवणूक होऊ शकते, यापासून पालकांनी सावध राहिलं पाहिजे. यावेळी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, RG Koli, Shashikant Koli Khanapure, Vilas Mane, Sahadev Koli, Sandeep Rajmane, Uday Koli, Abhishek Suryavanshi, संस्थेचे पदाधिकारी व असंख्य संख्येने पालक उपस्थित होते.